आपण पाहतोय की या महाराष्ट्रामध्ये जे काही राजकीय समीकरण पाहतोय आपण मी अडीच वर्षांपूर्वी जवळपास तीन वर्ष झाली जेव्हा आम्ही दोन हजार बावीस ला या ठिकाणी उठाव केला उठाव करण्याचं कारण आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि त्यावेळेस काही लोक आम्हाला पुढं करून मागे पुढं माग पुढं माग आणि बरं झालं झालं ते चांगलंच झालं आणि म्हणून या एकनाथ शिंदेने उठाव केला तर या राज्याच्या विकासासाठी माझ्या लाडक्या बहिणींना न्याय देण्यासाठी या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी या खाजगी समाजाला न्याय देण्यासाठी या संपूर्णपणे शेतकऱ्यांना भारकर्यांना कष्टकर्यांना सगळ्यांना न्याय देण्यासाठी आपल्या माहित अडीच वर्षापूर्वी तर सरकार आपण पाहिलं सगळं समिती सरकार होतं सगळ्या कामांना श्रेय होता सगळ्या योजना बंद होत्या परंतु जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाला तेव्हा सगळ्या श्रेणी आटवून टाकले सगळं आपण डोकावरून कल्याणकारी योजना सुरू केल्या लाडकी बहीण योजना सुरू केले तेव्हा के टिंगल सुरू झाली ला की लाडकी बहीण योजना फक्त चुनावी जुमला आहे मी तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रात लोक माझ्या लाडक्या बहिणीना सांगितले की हे जे काही कोरोना तुमच्या विरोधामध्ये गेले हे दुष्ट सावत्र भाऊ यांना लक्षात ठेवा निवडणुकीमध्ये आणि या महाराष्ट्रातल्या सगळ्या बहिणींनी लक्षात ठेवलं आणि दोनशे बत्तीस आमदार या महायुतीचे निवडून आले मी आपल्याला एकच सांगतो की या पूर्वी कभी लाडक्या बहन योजना कभी अपन के लिए होती युवा प्रशिक्षण योजना कभी के लिए होता वयोश्री योजना कभी के लिए होती शेतकरी सन्मान योजना कभी के होती मैं आपको एवढं सांगतो एक मुलगी उच्च शिक्षण घेत होती तिला 50% फी सरकार देत होतो 50% पालक भरत होते परंतु उच्च शिक्षण घेताना पालकांवर बोझ नको पालकांवर भार एका मध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या बघितला किती निर्णय घेतले मला माहित नाही आज या उदय सामान्य पालकमंत्री आहेत या कोकणामध्ये देखील अनेक योजना आपण आणतोय अनेक त्याचा पण करणार नाही परंतु जी काही कामं राहिली होती गेल्या अनेक वर्षापासूनची आपण रोड असू द्या नवीन मुंबई सिंधुदुर्ग हायवे असू द्या हे सगळे रस्ते आपण नव्याने करतो आणि त्याचबरोबर हायवे आहे त्याची देखील परिस्थिती आता सुधारते आणि नक्की आपल्याला सांगतो की पुढच्या वर्षी हा रस्ता पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही कारण हा गेले अनेक वर्ष हा रस्ता कॉन्ट्रॅक्टर चांगले मिळाले तिकडे चांगले काम करणारे लोक होते त्यांनी काम केलं परंतु काही लोक त्या ठिकाणी चुकीचे मिळाले आणि त्यामुळे कामामध्ये उशीर झाला परंतु यामध्ये हा नॅशनल हायवेचा गडकरी साहेब देखील स्वतः त्याच्यावर लक्ष ठेवू नये परंतु मी आपल्याला सांगतो हो की गेल्या गेल्या हो अडीच वर्षामध्ये आता मी जेव्हा मुख्यमंत्री असताना अनेक प्रकल्प आपण पुढे गेले हे प्रकल्प आपण पुढे नेतोय दुसरी इनिंग आता देवेंद्रजी आहे ती आमची टीम काम करते आहे तर कोकणाचा जो काय बॅकलॉग आहे मग आपल्या इथे तरुण आहे त्यांना रोजगार मिळाला पाहिजे पर्यटनाला चालना मिळाली पाहिजे इतर लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे मच्छीमारांसाठी पण आपण निर्णय घेतो ना कृषी कृषीचा दर्जा दिला आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी या समाजाचं नेतृत्व करत तुम्हाला मी एकच सांगू आपण आता प्रवेश घेतल्यानंतर परिवारामध्ये झालेलो तुमच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या आहेत आणि म्हणून मी आपल्याला सांगेन की आजचा प्रवेश खऱ्या अर्थाने एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपण एवढा वेळ थांबला हा फक्त नेते करत नाही तर हजारो कार्यकर्त्यांचा प्रवेश हजारो पदाधिकाऱ्यांचा प्रवेश आज या ठिकाणी होतोय आणि मी आपल्याला एवढं सांगतो की जेव्हा मी मुख्यमंत्री झाल्यानंतर या राज्यभरातले जिल्हा जिल्ह्यातले तालुका तालुक्यातले इतर पक्षाचे उपाटाचे नेते असतील पदाधिकारी असतील नगरसेवक असतील आमदार असतील अनेक लोक माजी आमदार असतील अनेक लोक शिवसेनेमध्ये आले आणि नेत्रालय काही दुसऱ्या पक्षात पक्षा तुम्ही आता खऱ्या शिवसेनेमध्ये आलेला आहात खऱ्या स्वगृही तुम्ही परत आलेला आहात त्यामुळे तुमच्या मनापासून एक लाडकी बहीण म्हणून मी आपलं स्वागत करतो मनापासून आपल्याला खऱ्या अर्थाने खूप खूप पुँँ शुभेच्छा देतो आज काय मी राजकीय भाषा करू इच्छित नाही परंतु आपल्याला मी एवढं सांगतो की ज्या भागातल्या ज्या या संपूर्णपणे जिल्हा परिषद आणि या मतदारसंघातले जे काही प्रश्न आहे ते प्रश्न सोडवण्यासाठी उदय सामंत मजबूत आहेत पालकमंत्री म्हणून परंतु त्यांच्या सोबत हा एकनाथ शिंदे देखील तुमच्या सोबत आहे आणि पुन्हा आम्ही आपले महेश आणखी माझी सभापती या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो कारण शिवसेना हा बाळासाहेबांचा विचार घेऊन पुढे जाणार हा आमचा पक्ष आहे इथं कोणी नोकर नाही हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे जो काम करेल तो पुढे आणि म्हणून सरकार तुम्ही मगाशी म्हणाला की थोडं पुढे या थोडं पुढे या आता मला जेव्हा कळलं की आता हेलिकॉप्टर नाही आहे वेदर खराब आहे विमान आहे ते सहा नंतर पकडता येणार नाही परंतु थांबतो नाही माझ्या कार्यकर्त्यांना लाडक्या बहिणींना लाडक्या भावांना सगळ्यांना भेटायचं होतं मला थोडा त्रास झाला मी कार्यकर्ता मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलं आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार शेवटी सोयी सुविधा ज्या आहेत त्या सोयी सुविधा ज्या जेव्हा आपल्याला वापरायच्या तेव्हा वापरायचे परंतु जेव्हा त्या वापरता येत नसतील आणि त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या कामा कामामध्ये येता हा एकनाथ शिंदे जेव्हा जेव्हा पूर आला महापूर आला तिकडे पोहोचतो तिकडेही पोहोचलो कारण एकना हा एकनाथ शिंदे कार्यकर्ता आहे एकनाथ शिंदे सोन्याचा तमच्या घेऊन जन्माला आलेला नाही परंतु या महाराष्ट्रातल्या तुमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी माझा जन्म झालेला आपला जेव्हा मुख्यमंत्री होतो हो, तेव्हा काय एवढं पोटकिडी होते का पोटकुटी होते का काय काय नियम आहे करावे की शेतकऱ्याच्या पोराना मुख्यमंत्री होऊ नये का मच्छीमाराच्या पोराना मुख्यमंत्री होऊ नये काय आणि म्हणून या राज्याने बघितलं की गरिबी आम्ही पाहिलेली आहे सर्व सामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये जे काही सुख दुःख असतात ती पाहिलेली आहे आणि म्हणून आम्ही लाडकी बाईची योजना हो सुरू केली मी आपल्याला शब्द देतो कोणी किती म्हटलं कोणी तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बाई योजना कधी बंद होणार नाही आहेत या योजना टप्प्याने पूर्ण राहणार आमचं सरकार प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार नाही निवडणुकीमध्ये आश्वासन द्यायचं निवडून आल्यानंतर म्हणायचं प्रिंटिंग मिस्टेक आहे

आणि सोडलं मंत्री पद सोडून आम्ही पाय उतार होऊन गेलो आम्ही कोणाची सत्ता घेऊन गेलो नाही दाट खेचून घेतलं नाही पण दोन हजार एकोणीस दाट दिलं होतं माती कालवण्याचं काम कोणी केलं तुम्हाला माहित आहे परंतु आम्ही ते केलं नाही आम्ही ना मंत्री मंत्रीपद सोडून आम्ही निघून गेलो वा।। आणि सत्ता आणली या महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवावर आणि महाराष्ट्रातल्या जनतेने देखील भरभरून आशीर्वाद दिले लोकसभेत देखील विजय दिला विधानसभेत एकनाथ शिंदेने सांगितलं होतं आहे आमचा एकही माणूस पडू देणार नाही दोनशे चालल्याशिवाय राहणार नाही नाहीतर हा एकनाथ शिंदे शेती करायला शंभर लढवून वीस जिंका ऐंशी लढवून साठ जिंका मग असा कोणी केलं जनतेने शिक्का मोर्तब कुणाच्या पाठीवर केलं आणि मग काम करणारा माणूस आहे त्याच्या मागच जनता राहते आज का टीका करत नाही आज मला करायची परंतु मी एवढंच सांगतो की नेत्राबाई नाटेकर सर्व मंडळी तुम्ही जो विश्वास दाखवलेला आहे तुमचे उदय सामग्री आहेतच परंतु जी जी काही कामं आहेत आपली तुम्ही कशासाठी आलात विकासासाठी आणि म्हणून विकास आमचा अजेंडा आमचा खुर्ची अजेंडा नाही आहे खुर्ची शोधणारे आम्ही लोक नाही ज्या लोकांनी आम्हाला त्या आम्हाला खुर्ची दाखवली आहे त्या लोकांचे प्रश्न शोधणारे आम्ही आहोत त्यांच्या अडचणी शोधणारे आम्ही आहोत आणि त्यांच्या समस्या सोडवणारे आम्ही आहोत त्यामुळे आम्ही कार्यकर्ते आहोत त्यामुळे आमचा अजेंडा साफ आहे हो हो, हो रा ला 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 या राज्याचा विकास व्हावा या राज्यातले सर्वसामान्य गोर गरीब लोकांना न्याय मिळावा या राज्यात तुम्ही उपाशी कुठे राहत या राज्यातला शेतकरी सुखी समृद्ध झाला पाहिजे या राज्याचा मच्छीमार सुखी झाला पाहिजे या राज्याच्या माझ्या लाडक्या बहिणी असतील लाडके भाऊ असतील हे सुखी झाले पाहिजे बळी सुखी झाला पाहिजे हेच आमचं मागणं बाकी आमचं काही अडचण नाही आणि म्हणून तुम्ही आलेला आहात तुमचं मी स्वागत करतो मला समजलं काही लोकांना थांबले काही लोकांना जरा पण कोणी असं आता धमणार नाही मला वाटतं आता सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि लोकांना पाहिजे विकास लोकांना पाहिजे मूलभूत लोकांना या ठिकाणी पाहिजे विकासाचा विकासाचे आणि म्हणून जे जे या कोकणामध्ये करता येईल ते आपलं सरकार महायुतीचे सरकार केल्याशिवाय राहणार नाही आणि तुमचे जे जे काही प्रश्न आहे भेटायला सगळ्यांना इथ अपॉइंटमेंट घ्यावी लागत नाही आपण पाहिलं अडीच वर्ष वर्षामध्ये जे निर्णय घेतले ते निर्णय मला खूप वेळ आणि जे निर्णय घेतले केली फक्त घोषणा करून आम्ही थांबलो नाही आणि म्हणूनच आजचा प्रवेश मला वाटतं माझ्या लाडक्या बहिणींचा प्रवेश लाडक्या भावांचा प्रवेश घ्यायला स्वतः तुमचा लाडका भाऊ इथं आलेला आहे आणि तुमचं मी मनापासून या ठिकाणी होता पण मला या तुमच्या एकनाथ शिंदेला या महाराष्ट्राच्या तमाम लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळखची मेळा मला मिळाली ती सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे असं मी मानतो आज या ठिकाणी भेटायला मला तुम्हाला थांबायला लागलं पण तुम्ही इथं आल्यानंतर मला आनंद झाला की इथं येऊन माझ्या येण्याचं चीज झालं थांबून राहिला वाट पाहत राहिला आणि मला देखील तुमच्याशी संवाद साधता आला त्यामुळे खऱ्या अर्थाने आता आपले आपलं जे कौटुंबिक नाते निर्माण झालेलं आहे शिवसेना एक परिवार आहे हे कुटुंब आहे म्हणून आपण आता अनेक कुटुंबातले आहोत चिंता करण्याची आवश्यकता नाही हा एकनाथ शिंदे तुमच्या सोबत आहे धन्यवाद जय हिंद जय भारत